श्रीदेव रामेश्वर संस्थानच्या गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांची मेजवानी. यंदा गणेशोत्सव रंगणार एकोणचाळीस दिवस. कीर्तन, दशावतार, जिल्हास्तरीय फुगडी स्पर्धा, समूह नृत्य, गरबा, दांडिया, नाटक, ऑर्केस्ट्राचे आयोजन. आचरा येथील इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरेच्या रामेश्वर मंदिरात शनिवारी सात सप्टेंबर रोजी चौघड्यावरील गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावर्षी एकोणचाळीस दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवात विविध सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तन, दशावतार, जिल्हास्तरीय फुगडी स्पर्धा, समूह नृत्य, गरबा, दांडिया स्पर्धा, नाटक, ऑर्केस्ट्रा, जिल्ह्यातील विविध मंडळांचे दशावतार तसेच डबलबारी, स्थानिक भजने असे विविध कार्यक्रम देवस्थान समिती व आचरे गावातील ग्रामस्थांच्या सहकार्याने सादर केले जाणार आहेत.
इनामदार श्रीदेव रामेश्वर अ, संस्थांचा आचरा येथील गणेश उत्सव हा मोठा उत्सव असतो. या निमित्ताने आपण आचऱ्यामध्ये पोहोचलो आहोत आणि जाणून घेऊया आचरा येथील हा मो जो गणेश उत्सव असतो, गणेशोत्सव असतो तो कशा पद्धतीने असतो. या आचरा संस्थांमध्ये, या मंदिरामध्ये, श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये अ, द- वर्षभर विविध कार्यक्रम होतात. त्यापैकी श्रीदेव राम रामेश्वरचा हा जो गणेश उत्सव हा देखील तितकाच महत्त्वाचा असतो. विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आपण जाणून घेतो आहोत. या ठिकाणी गुरु आहेत आपले, त्यांच्याशी त्यांच्याकडून आम्ही जाणून घेतो कसा काय असणार हा सोहळा.
हा गणपती बेचाळीस दिवसाचा, म्हणजे यावर्षी एकोणचाळीस दिवस हा उत्सव आहे. कारण कोजागिरी पौर्णिमाच्या अगोदर विसर्जन करावं लागतं, त्याच्यामुळे जर ती पुढे गेली कोजागिरी तर तो एकेचाळीस बेचाळीस मिळतो. यावेळी अलीकडे आल्या कारणाने कोजागिरीच्या पौर्णिमेच्या अगोदर गणपतीचं विसर्जन होतं, म्हणून हा गणपती यावर्षी एकोणचाळीस दिवसाचा असणार आहे. या गणपतीचा जो इतिहास आहे तो फार रंजक आहे. म्हणजे हा गणपती इथला नव्हता मुळात, संस्थान काळात तो चौघडा असायचा. त्या चौघड्यावरती जी माणसं वाजवायला असायची त्या त्यांनी म्हणजे त्यांना घरी जायला मिळत नसे, सततचं काम असल्या कारणाने म्हणजे सकाळी चौघडा, परत दुपारी, संध्याकाळची इशारद असायची. अशा वेळी त्यांना घरी जायला येत नव्हतं, म्हणून त्यांनी तो त्या ठिकाणी एक जवळजवळ शंभर वर्षापूर्वी तरी असेल, म्हणजे लोकमान्य टिळकांनी च चळवळ निर्माण केली, त्या चळवळीतला तो एक भाग असेल त्यावेळीचा, आणि तो त्याने तिथे स्थापन केला. <clears throat> पुढच्या काळात त्या चौघड्याची म्हणजे संस्थांचा काळ ज्यावेळी त्याला आर्थिक कमतरता आली. त्या काळामध्ये सगळीकडे तीच अवस्था होती आणि त्या चौघड्याची म्हणजे त्या इमारतीची नादुरुस्त म्हणजे गळायला लागलं, विटी जे छप्पर होतं ते गळायला लागलं, त्याच्या गणपतीवरती पाणी पडायला लागलं. आणि म्हणून इथल्या काही जे रहिवासी होते त्यावेळचे त्यांनी देवाला विचारलं, कौल आपल्याकडे कौलाची पद्धत आहे, देवाला विचारलं की तुमच्या इकडे तो गणपतीची अशी अवस्था आहे की त्याला मग स्थापन करतो, तर देवाने कौल दिला हो म्हणून. आणि त्याच्यानंतर जवळजवळ मला वाटतं साठ ते पासष्टच्या दरम्यान या गणपतीची इथे स्थापना झाली. त्यामुळे त्यावेळीपासून आजपर्यंत हा अगदी म्हणजे चांगल्या पद्धतीने उत्सव या ठिकाणी लोकांच्या सहकार्याने होत असतो नेहमी. इथे म देवस्थान कमिटी आहे आणि इथले प्रमुख मानकरी मिराशी त्यांच्या अखत्यारीत हा सगळा उत्सव होत असतो. यावर्षी म्हणजे नाटक आहे, त्याच्यानंतर ऑर्केस्ट्रा आहे, फुगडीची स्पर्धा आहे आणि डबल बारी आहे एक दोन तीन, आणि महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ एक सहा सात दशावतार आहे. कारण अलीकडे दशावताराची जी लोकांना आवडायला लागली त्याच्यामुळे त्याचंही आयोजन आहे. एकोणचाळीस दिवशी विसर्जन होणार आणि दुपारी साधारणतः एक एक दीडच्या दरम्यान गणपती आम्ही बाहेर काढणार. मिरवणूक फार मोठी असते, चार किलोमीटरची मिरवणूक असते आणि त्याच्यामुळे आणि सूर्यास्ताच्या बरोबर आम्ही विसर्जन करण्याची पद्धत आहे, त्यामुळे ते सगळं लवकरात लवकर होण्याचा दृष्टीने प्रयत्न असतो.
यानिमित्त शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी श्री ब्रह्मदेव मिराशीवाडी व महापुरुष मित्र मंडळ वरचीवाडी पुरस्कृत दत्त माऊली दशावतार नाट्य मंडळ यांचा दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे. शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळ राठिवडे प्रस्तुत दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी श्री ब्राह्मणदेव गाऊडवाडी मित्रमंडळ आयोजित देवेंद्र नाईक प्रस्तुत दशावतार नाट्यप्रयोग होणार आहे. मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत सदस्य मुजफ्फर मुजावर उर्फ चावल मुजावर मित्रमंडळ पिरावाडी आयोजित R D X crew group Sawantwadi यांचा कलाविष्कार सादर होणार आहे. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी समर्थनगर वरचीवाडी पुरस्कृत आमने सामने डबल बारीचा सामना बुवा श्री श्रीकांत शिरसाट विरुद्ध रिया मेस्त्री यांच्यात रंगणार आहे. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी देऊळवाडी मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय फुगडी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यासाठी प्रथम क्रमांक सात हजार रुपये व चषक, द्वितीय पाच हजार रुपये व चषक, तृतीय तीन हजार रुपये व चषक देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी अर्जुन बापर्डेकर यांच्याशी संपर्क साधावा.
शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी हिर्लेवाडी विकास मंडळ पुरस्कृत चिमणी पाखरे डान्स अकॅडमी कुडाळ यांचा जलवा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शिवरामेश्वर गिरीश बाणे, उमेश बाणे यांच्या सौजन्याने लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ यांचा नाट्यप्रयोग होणार आहे. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी वाडोळी मित्रमंडळ भंडारवाडी पुरस्कृत श्री उदय साटम मुंबई निर्मित मराठी पाऊल पडते पुढे हा ऑर्केस्ट्रा सादर होणार आहे. सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी व्यापारी मंडळ आचरा व वैभवशाली पतसंस्था पुरस्कृत ह ब प वर्षा रानडे सहस्रबुद्धे पनवेल यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. याला संगीत साथ हार्मोनियम पप्पू नाईक कुडाळ, तबला श्री शिवाजी पवार, पखवाज गजानन देसाई यांची संगीत साथ लाभणार आहे. दिनांक एक ऑक्टोबर रोजी देऊळवाडी मित्रमंडळ आयोजित पारंपरिक डबलबारी बुवा विजय परब विरुद्ध बुवा लक्ष्मण गुरव यांच्या डबलबारी भजनाचा जंगी सामना होणार आहे. बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी ग्रामोन्नती मंडळ पिरावाडी पुरस्कृत एक रहस्यमय दोन अंकी नाटक डबल गेम सादर होणार आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी इसवटी महापुरुष मंडळ जामडुलवाडी पुरस्कृत लोकराज्य सुधीर कलिंगण प्रस्तुत ट्रिक सीनयुक्त दशावतारी नाटक व्यंकटेश पद्मावती सादर होणार आहे. शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी बाळगोपाळ मंडळ आचरा वरचीवाडी आयोजित जिल्हास्तरीय गरबा दांडिया स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी ब्राह्मणदेव सांस्कृतिक विकास मंडळ आच आचरा पारवाडी आयोजित खुली समूह नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रथम क्रमांक पंधरा हजार एकवीस रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक दहा हजार एकवीस रुपये व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पाच हजार एकवीस रुपये व आकर्षक चषक आणि सहभागी संघांना मानधन आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. यासाठी संपर्क nine four two zero zero eight zero four zero four, Mukesh Sawant nine four two one two three seven seven six three, Anant Deepak Gawade eight two seven five six four nine five six seven यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी श्री भवानी रामेश्वर डंपर सर्व्हिस मनोज हडकर पुरस्कृत मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळ मोरे यांचा दशावतार नाट्यप्रयोग होणार आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी देऊळवाडी मित्रमंडळ आयोजित आमनेसामने डबलबारीचा सामना बुवा अखिलेश फाळके विरुद्ध बुवा संदीप पुजारे यांच्या डबलबारीचा सामना होणार आहे.
मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी नऊ वाजता भाजप नेते निलेश राणे पुरस्कृत महिलांसाठी खास खेळ पैठणीचा लाडकी बहीण हा स्पर्धात्मक कार्यक्रम होणार आहे. यासाठी संपर्क Babu Kadam nine four two one five seven four seven zero zero, Tejas Sita Keluskar nine four zero four four five seven eight three five यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. बुधवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली आहे. तर रात्रो आमने सामने डबल बारीचा जंगी सामना बुवा व्यंकटेश नर विरुद्ध बुवा संतोष शितकर यांच्यात होणार आहे. शुक्रवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी रात्री डोंगरेवाडी ग्रामस्थ पुरस्कृत श्रीकृष्ण कला मंच किन्नर दापोली यांचा सांस्कृतिक वारसा जपणारा कोकणचा कार्यक्रम शक्ती तुरा शाहीर पप्प्या जोशीसह बबलू जोशी सादर करणार आहेत. सोमवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी रात्री खुली एकेरी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. संपर्क Babu Kadam nine four two one five seven four seven zero zero यांच्याशी संपर्क करावयाचा आहे. मंगळवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी दुपारी ढोल ताशांच्या गजरात श्रींच्या मूर्तीचे आचरा पिरावाडी समुद्रकिनारी विसर्जन सोहळा होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन देवस्थान समितीचे सर्व विश्वस्त यांनी केले आहे. Number one Nirdhar news, Achara.